नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शहरातील अतिक्रमणांवर महानगरपालिकेकडून कारवाई सुरू. गुरुवारी दिवसभरात टपऱ्या, हातगाड्या जप्त, किरकोळ अतिक्रमणे हटवली. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढावीत, अन्यथा साहित्य जप्त करणार. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे. अहिल्यानगर शहराच्या विविध भागातील अतिक्रमणांवर महानगरपालिकेकडून गुरुवारी कारवाई करण्यात आली. अनधिकृत पत्राशेड व इतर अतिक्रमणे महानगरपालिकेने कारवाई करून हटवली. तसेच 10 टपऱ्या व हातगाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली होती. त्यानंतर अतिक्रमणधारक पुन्हा रस्त्यावर आल्याने महानगरपालिकेच्या पथकाकडून कारवाई सुरू करण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. अतिक्रमण निर्मूलन विभागाचे उपअभियंता आदित्य बल्लाळ, सुरेश इथापे यांच्या पथकाने अतिक्रमणांवर कारवाई केली. गाडगीळ पटांगण, चौपाटी कारंजा, प्रोफेसर चौक, बालिकाश्रम रोड, नीलक्रांती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माळीवाडा वेस ते आयुर्वेद कॉलेज या भागात कारवाई करण्यात आली. महानगरपालिकेचे पथक येताच अतिक्रमणधारकांची धावपळ उडाली. शहरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच राहणार आहे. तसेच रस्त्यावरील अतिक्रमणांसह आता महानगरपालिकेच्या जागा व ओपन स्पेसवर असणाऱ्या अतिक्रमणांवरही यावेळी कारवाई करण्यात येणार आहे. ज्या नागरिकांनी रस्त्यावर किंवा महानगरपालिकेच्या जागेत अतिक्रमणे केले असतील ती तात्काळ स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा महानगरपालिका कारवाई करून अतिक्रमणे जमीनदोस्त करेल. कारवाई संबंधित अतिक्रमण धारकाचे नुकसान झाल्यास त्याला महानगरपालिका जबाबदार असणार नाही, असेही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी म्हटले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.